उमरे गावातील नागरिकांना सूचना. जनावरे मोकाट सोडणे हा अपराध आहे. मोकाट जनावरे सोडल्यास मालकाविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 118 प्रमाणे गुन्हा नोंद होऊ शकतो.
मोकाट गुरांना गोठ्यात जागा मिळणार असून कायद्याच्या धाकाने का होईना मालकांना आपल्या गुरांची काळजी घ्यावी लागणार आहे. खालापूर तालुक्यात मोकाट फिरणाऱ्या गुरांमुळे अपघाताचे प्रमाण काही दिवसांपासून वाढले आहे. याशिवाय रात्री अपरात्री गुरे चोरणाऱ्या टोळीचे मोकाट जनावरे आयते शिकार होत आहेत. या प्रकारांना आळा बसावा यासाठी खालापूर पोलीस ठाण्यातर्फे गावोगावी जनजागृती करण्यात येत आहे. शेतीची आटोपलेली कामे यामुळे गुरांचे मालक गुरांना गोठ्यात बांधण्याऐवजी मोकळे सोडतात. पावसाळ्यात हिरवा चारा मुबलक उपलब्ध असल्याने चाऱ्याची चिंता मालकांना नसते. शिवाय भाकड जनावरांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जाते. सकाळी गुरे चारण्यासाठी गुरांना रानात घेऊन संध्याकाळी परत काळजीने गोठ्यात बांधणारा गुराखी दुरापास्त झाल्याने मोकाट गुरांची संख्या देखील वाढली आहे. रस्त्यालगत असलेले कचऱ्याचे ढीग देखील गुरांचे खाद्य बनत असून यामुळे रस्ते अपघात वाढले आहेत. गुरांचे कळप रस्त्यावर ठिय्या मांडून बसत असल्यामुळे जीवघेणे अपघात घडले आहेत. याशिवाय गेल्या काही महिन्यात गुरे चोरणाऱ्या टोळीचा खालापूर परिसरात वावर वाढला आहे. वाहनाच्या धडकेत मृत गुरांना अपघात स्थळावरून हलवण्याची तसदी देखील गुरांचे मालक घेत नसून रस्त्यालगतच गुरे पडून असल्याने दुर्गंधी पसरते. खालापूर पोलीस ठाण्यातर्फे वाडी, वस्ती आणि गावोगावी रिक्षातून दवंडीच्या माध्यमातून गुरांच्या मालकांना जागरूक केले जात आहे. पोलीस कर्मचारी दवंडीच्या माध्यमातून गुरे मालकांना 2 दिवसात गुरांना गोठ्यात बांधण्याचे आवाहन करीत आहेत. अपघात झाल्यास संबंधित गुरे मालकांवर गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती दवंडीच्या माध्यमातून दिली जात आहे.
उमरे गावातील नागरिकांना सूचना. जनावरे मोकाट सोडणे हा अपराध आहे. मोकाट जनावरे सोडल्यास मालकाविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 118 प्रमाणे गुन्हा नोंद होऊ शकतो. मोकाट जनावरे रस्त्यावर आल्यास अपघात होऊ शकतो. त्यामध्ये लोकांचा अथवा प्राण्यांचा मृत्यू होऊ शकतो. यापुढे मोकाट जनावरे रस्त्यावर आल्यास व अपघात झाल्यास संबंधित जनावर मालक यांच्यावर गुन्हा दाखल केला जाणार आहे. पुढील 2 दिवसात मोकाट जनावर मालकांनी त्यांची जनावरे गोठ्यात बांधावी, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल. मोकाट जनावरे मालकाचे नाव सांगितल्यास संबंधितांना योग्य बक्षीस दिले जाईल. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवले जाईल.
Janoday मनोज कळमकर, खालापूर.